नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तुमचं. तर आपल्या मागचा ब्लॉग झाला लांजा ते संगमेश्वर भाग एक, तर हा भाग दोन आहे. या भागामध्ये आपण पुढचा प्रवास कंटिन्यू करणार आहोत आणि पुढची कामाची प्रोग्रेस बघणार आहोत. तर सध्या आपण आता पालीला पोचलेलो आहोत, बघू शकताय आपण आता पालीला पोचलेलो आहे. तर पालीच्या ब्रिजचं काम कितपर्यंत आलं आहे ते आपण बघूया आता. तर बघू शकताय फक्त पिलरचं काम झालेलं आहे, वरचं काम भरपूर बाकी आहे, फक्त पिलरचं काम चालू आहे. काही ठिकाणी तर पिलर पण झालेले नाहीत. तर काम फार संथ गतीने आहे, बघू शकताय. काही ठिकाणी पिलरचं काम झालेलंच नाही, फक्त सळिया बांधून ठेवल्या आहेत. फार काम संथ गतीने आहे. या ब्रिजसाठी अजून दोन वर्ष तरी लागतील तेव्हा हा ब्रिज पूर्ण होईल. तर फार संथ गतीने काम चालू आहे. आता आपण पालीमध्ये, पालीच्या ब्रिजचं काम चालू आहे, बघू शकताय. फक्त असं जाळ्या बांधून ठेवल्या आहेत, अजून पिलर पण उभे झालेले नाहीत. केवढं संथ गतीने काम चालू आहे. आपण भाग एकमध्ये बघितला तर बऱ्यापैकी रस्त्याचं काम चालू आहे, लांजा ते संगमेश्वर बऱ्यापैकी भाग काम चालू आहे. आता पुढे काय कसं काय कामाची प्रोसेस प्रोसिजर आहे ते आपण बघणार आहोत या ब्लॉगमध्ये. बघू शकता काम चालू आहे.
आणि बघू शकता पाली गेल्यानंतर आता पुन्हा रस्ता झालेला आहे, दोन्ही लेन झालेले आहेत, बघू शकताय. कामाची प्रोग्रेस आहे, कामाची प्रोग्रेस दिसते, बघू शकताय. दोन्ही लेन झालेले आहेत, काही काही ठिकाणी काम बाकी आहे. पूर्ण डोंगर पोखरून रस्ता बनवलेला आहे, बघू शकताय. दोन्ही लेन झालेले आहेत, खूप छान रस्ता. पूर्ण रस्ता झाल्यावर गोवा मुंबई गोवा प्रवास करायला खूप मजा येणार आहे. इथे बघू शकता, इथे रस्ता झालेला आहे. काही ठिकाणी डायव्हर्जन्स आहेत थोडेसे, बघू शकताय. रस्त्याला वळणं खूप खूप आहेत. इथेही काम बाकी आहे, ब्रिजचं काम चालू आहे, बघू शकताय. इथेही काम चालू आहे. तर ला लांजा ते संगमेश्वर तुम्हाला प्रत्येक पार्टमध्ये मी तुम्हाला कंप्लीट रस्त्याचा अपडेट देणार आहे. इथे थोडंसं काम बाकी आहे, याच्यानंतर पुन्हा रस्ता झालेला आहे, बघू शकताय. बघू शकता पुन्हा रस्ता लागलेला आहे, दोन्ही साईडच्या लेन झालेल्या आहेत. मध्ये मध्ये थोडंसं रस्त्याचं काम बाकी आहे कुठे कुठे, बऱ्यापैकी रस्ता झालेला आहे. या पावसाळ्याच्या आधी लांजा ते संगमेश्वर हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे. बघू शकता दोन्ही लेन चालू झालेले आहेत.
खूप सुंदर रस्ता. गेल्या वर्षी आपण आलो त्यावेळी इथे काहीच काम नव्हतं, पण आता बऱ्यापैकी काम झालेलं आहे. बघू शकताय बाजूचा पण रस्ता झालेला आहे. साईडचं थोडंसं काम बाकी आहे, इथे थोडंसं काम बाकी आहे. इथे चढण कमी केलेली आहे, बघू शकता खालनं रस्ता केलेला आहे. टर्निंग कमी केले आहे, वळण कमी केलेलं आहे रस्त्याचं आणि चढण पण कमी केलेली आहे. बघू शकता खालनं रस्ता नेलेला आहे, पूर्ण डोंगर पोखरून रस्ता केलेला आहे. रस्ता कंप्लीट झालेला आहे. तिकडचा रस्ता चालू केल्यानंतर इकडचं काम चालू करतील. बघू शकता आता इथे पुन्हा दोन्ही रस्ते झालेले आहेत. बाजूचा पण रस्ता झालेला आहे, थोडंफार काही काम बाकी असणार. बघू शकता पूर्ण डोंगर पोखरून रस्त्याचं काम केलेलं आहे. बऱ्यापैकी रस्त्याचं काम झालं आहे इथे पण. पाली ते हातखांब्यापर्यंत बघू शकताय, खूप छान रस्ता आहे. बाजूचा पण रोड झालेला आहे. खूप छान रस्ता आहे, बघू शकताय. बऱ्या ठिक बऱ्यापैकी काम झालेलं आहे. काही काही ठिकाणी थोडंसं काम बाकी आहे. इथे बघू शकता इथेही एका ब्रिजचं काम चालू आहे. इथे एका ब्रिजचं काम चालू आहे.
बघू शकता सळ्या वगैरे टाकल्यात. एका ब्रिजचं काम चालू आहे, रिटर्निंग वॉल आहे, मशिनरी लागलेल्या आहेत. काही काही थोडंसं पॅचेस बाकी आहेत. बघू शकता मशिनरी. कामाची प्रोग्रेस आहे, चांगली प्रोग्रेस आहे. येत्या पावसाळ्याच्या आधी लांजा ते संगमेश्वर काम पूर्ण व्हायला पाहिजे. तर आत्ता आपण आलो आहे हातखांब्याला. बघू शकताय आपण हातखांब्याला पोचलेलो आहोत आणि हातखांब्याच्या ब्रिजचं काम चालू आहे. भरपूर मोठा ब्रिज आहे. बघू शकता ब्रिजचं काम चालू आहे हातखांब्याच्या. इथे पण वळण कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता हातखांबा गेलेला आहे आणि हा ब्लॉग मी इथे संपवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.